जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. आषाढी यात्रा समीप आलेली आहे. पंढरपुरातील सर्वात मोठी भरणारी यात्रा म्हणून आषाढी यात्रेकडे पाहिलं जातं. मागील महिनाभरापासून प्रशासन आषाढीच्या तयारीचा आढावा घेताना दिसून येत आहे. आषाढी यात्रा कालावधीमध्ये भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी दक्षता घेताना दिसून येत आहे आणि त्याचबरोबर भाविकांना सुविधा देण्यासाठी, त्याचबरोबर भाविता भाविकांच्या आरोग्याच्या काळजीसाठी ज्या ज्या उपाययोजना करायच्या त्याबाबतही जिल्हाधिकारी सूचना देताना दिसून येत आहेत. याचबरोबर पंढरपुरात अन्न प्रशा प्रशासनाकडून देखील यात्रा कालावधीमध्ये भाविकांच्या आरोग्याशी निगडीत कुठलीही समस्या उद्भवू नये यासाठी खूप मोठी दक्षता घेण्यासाठी पावले टाकली जात आहेत. सोलापूरचे अन्न आयुक्त माननीय श्री जुन सुनील जिंतूरकर साहेब आज आपल्याबरोबर आहेत. आज पंढरपुरामध्ये या ठिकाणी त्यांनी पंढरपुरातील विविध खाद्यपदार्थ विक्रेते, हॉटेल व्यावसायिक, त्याचबरोबर दुग्धजन्य पदार्थ विक्रेते यांची एक बैठक या ठिकाणी पंढरपुरात आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीस अन्न आयुक्त सुनील जिंतूरकर साहेबांबरोबरच विविध अधिकारी देखील उपस्थित होते. आणि साहेब, पंढरपूरमध्ये यात्रा कालावधीमध्ये दरवर्षी आपणाकडून विशेष सूचना दिल्या जातात, अशा प्रकारची बैठक आयोजित केली जाते. आजही आपण बैठक घेतली आहे. या बैठकीत नक्की कशा प्रकारच्या सूचना, कुठल्या सूचना देण्यात आल्या आणि समोरच्या ह्या व्यापारी आणि विक्रेत्यांनी तुमच्यासमोर काय भावना व्यक्त केल्या?
नमस्कार, मी सुनील दत्तात्रय जिंतूरकर, सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, सोलापूर. तर आपल्याला माहितीच आहे की आता आपल्याला आषाढी वारीचा दोन हजार पंचवीस ही जवळ आलेली आहे आणि त्या दृष्टीनं अन्न व औषध प्रशासनातर्फे दरवर्षीप्रमाणे मागील एका महिन्यापासून नियोजन करण्यात येत आहे. तर सर्वप्रथम आपल्याकडं मनुष्यबळ कमी असल्यामुळे आम्ही पुणे विभागातील दुसरे म्हणजे ब इतर वीस अन्न सुरक्षा अधिकारी यांची मागणी केलेली आहे आणि ते आपल्याला वारी जेव्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करेल त्यावेळेस ते आपल्याकडं इथं सेवा करण्यासाठी येतील. आणि याच्यामध्ये आज आम्ही काय केलं की एक भाग म्हणून आत्तापर्यंत आम्ही आषाढी वारी म्हणजे भाविक इथे दहा लाखाच्या वर भाविक येतात. तर आमच्या डिपार्टमेंटचं मूळ काम म्हणजे अन्न व औषध प्रशासन आहे. अन्न कुठेही आमचं हे आहे की अन्न विषबाधेसारखी अनुचित घटना कुठेही घडू नये आणि त्या याच एका याच्यावर आम्ही इथे फोकस देणार आहोत किंवा भर देणार आहोत. आणि त्या दृष्टीने आम्ही आता तयारी सुरू केली. आजपर्यंत आम्ही जवळपास अडोतीस पंढरपूर शहरातल्या अडोतीस अन्न आस्थापनांची तपासणी करून चोपन्न नमुने घेतलेले आहेत आणि ते प्रयोगशाळेला तपासणीसाठी पाठविलेले आहेत. आणि आणि आज आम्ही इथल्या एक जागरूकता किंवा व्यापाऱ्यांचं सहकार्य मिळावं आपल्याला की ही वारी जी आहे निर्विघ्न आणि खूप चांगल्या प्रकारे पार पाडावी, त्यामुळे आम्ही पंढरपूर शहरातले विविध स्तरातील म्हणजे हॉटेल व्यावसायिक असतील, पेढा व्यावसायिक आहेत, किराणा व्यावसायिक आहेत किंवा दुग्ध व दुग्धजन्य पदार्थ विक्रेते यांची बैठक घेतली आणि त्यांना असं आवाहन केलं की त्यांनी काय काय काळजी घ्यावी की त्या दृष्टीने की आपल्या पंढरपूर शहरामध्ये ही वारी जी पवित्र भावनेने इथे लोकं येतात आणि ते पावित्र्य राहिलं पाहिजे आणि सुरक्षित वारी, त्यांनाही कुठलीही अन्न विषबाधा होऊ नये आणि या दृष्टीने काळजी घेण्यासाठी यांचं सहकार्य फार महत्त्वाचं होतं व्यापाऱ्यांचं. त्या दृष्टीने मग मी सर्वप्रथम आम्ही जे किराणा व्यावसायिक आहेत तर त्याच्यामध्ये कुठलीही त्यांच्यामध्ये धोकादायक अशी म्हणजे का अनुचित घटना त्यांच्याकडून काय घडू शकतो की आपण बघितले की भगर भगरमधून अन्न विषबाधासारख्या पूर्ण राज्यामध्ये भरपूर घटना घडलेल्या आहेत.
साहेब, दरवर्षी भगर आणि बासुंदी हा वादाचा विषय ठरतोय, यातूनच विषबाधेच्या काही घटना यापूर्वी घडलेल्या आहेत, याबाबत काही विशेष सूचना केल्या?
आम्ही त्यांना मग सांगितलं की आम्ही थोडं याच्यामध्ये अभ्यास केल्यानंतर कळालं की कुद्रा नावाची किंवा थोडी हलक्या दर्जाची किंवा अर्ली राय रायपनिंग झालेली म्हणजे प लवकर ती म्हणजे पीक परिपक्व व्हायच्या आधी ती हे हार्वेस्टिंग केलेली भगर आहे की त्याच्यामधून असा प्रॉब्लेम होऊ शकतो की अन्न विषबाधासारखा. तर आम्ही व्यापाऱ्यांना आवाहन केले की तुम्ही ते विकू नका आणि चांगल्या दर्जाची भगर विका आणि त्यांचे बिलं घ्या आणि व्यवस्थित पॅक केलेली, त्याच्यावर लॉट नंबर आहे, मॅन्युफॅक्चर डेट आहे आणि एक्सपायरी डेट आहे, हे टाकलेले असेल तेच खरेदी करा. आमचे आता जवळपास तीस अधिकारी इथं विविध वेगवेगळ्या प्रकारे सरप्राईज व्हिजिट करणार आहेत आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला तशी भगर आढळते त्यावर आम्ही कारवाई करू, ती जप्त करून बा बाजूला ठेवू.
साहेब, या यात्रा कालावधीमध्ये आता आपण बैठक घेतली, यात शहरातील व्यावसायिक व्यापारी विक्रेते होते, परंतु यात्रा कालावधीमध्ये शेकडोच्या संख्येने बाहेरचे हॉटेल व्यावसायिक आणि बाहेरील विक्रेते या ठिकाणी येत असतात, तर यांच्यावर गरज पडेल तेव्हा तपासणी आणि कारवाई याबाबत काय उपाययोजना?
आमच्याकडे यावेळेस आता भरपूर म मनुष्यबळ आहे, आम्ही त्याच गोष्टीवर फोकस करणार आहोत. आता बाहेरचं जे किंवा स्ट्रीट वेंडर्स आहेत, आता ते तर आहेत वारीच्या काळांतेमध्ये रस्त्यावर विक्री करणार आहेत, पण त्यांनी आम्ही जे सांगितलेले नियम आमचे अन्न सुरक्षा अधिकारी सगळीकडे तपासणा करणार आहेत आणि त्यांना सुरुवातीलाच सांगणार आहेत की काय त्यांनी नियम पाळायचे आहेत. म्हणजे जास्तीत जास्त <coughs> स्वच्छ आणि ताजं ताजे जे अन्नपदार्थ आहेत तेच विकावे, ते व्यवस्थित झाकून ठेवलेले असावेत. की अन्न विषबाधा जे जे तयार अन्नपदार्थ आहेत त्याच्यामध्ये जर शिळे विकले तर त्याच्यामध्ये होऊ शकते. जर तसं आम्हाला आढळून आलं की शिळे विकतेत की आम्हाला अधिकार आहेत, आम्ही त्या क्षणी तिथं ते नष्ट आमचे अन्न सुरक्षा अधिकारी नष्ट करतील. आणि त्यांना स्पष्ट सांगून ठेवलेलं आम्ही आता सांगितलं आहे की त्यांना परत सूचना बी दिली की तुम्ही झाकून ठेवा. जर ते झाकून ठेवून विकत नसतील आणि स्वच्छ नसेल आणि त्यांनी हेअर कॅप वापरावं, ग्लोव्ज वापरावं, ह्या गोष्टी जर पाळत नसतील आणि ते जर आम्हाला कडक काही जरी धोकादायक किंवा त्याच्यामधून काही विषबाधेसारखा प्रकार होईल असं वाटलं तर त्यांना आम्ही अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांना सांगितलं की ते नष्ट करावं. त्या दृष्टीनेच आपण त्यांच्यावर कारवाई करणार.
साहेब, यात्रा कालावधीमध्ये दुग्ध दूध आणि दुग्धजन्य पदार्थाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते. अशा वेळी या ठिकाणी प मागणी आणि पुरवठा यामध्ये बऱ्याच वेळा विसंगती निर्माण झाल्यास दिसून येत आहे आणि यातूनच भेसळीचे प्रकार घडतात अशी एक आरोप केले जात आहेत, चर्चा होत आलेली आहेत. तर ह्या दुग्धजन्य पदार्थ विक्रेते आणि दुधाच्या भेसळीच्या बाबत काय कठोर उपाययोजना केल्या जातात?
आता दूध आणि दुग्धजन्य पदार्थ हे कायद्यामध्येच हाय रिस्कमध्ये मोडतात, कारण की मग त्याच्यामध्ये ते खराब होण्याचं आणि अन्न विषबाधा होण्याचं प्रकार जास्त असू शकते, कारण की ते प्राणीज पदार्थ आहेत आणि त्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे. तर आपल्याकडं बासुंदी वगैरे जे किंवा रसमलाई यासारखे दुग्ध व दुग्धजन्य पदार्थ इथं दहा लाखांची संख्या आहे मोठ्या प्रमाणात आणि आपल्या इथली कॅपॅसिटी नाही म्हणून बाहेरून काही पदार्थ मागवतात. आता ते मागवत त्यांचा काही नाही, ते काय दृष्टीने आणू शकतात, पण त्या दृष्टीनं आम्ही त्यांना आता इथे जी बैठक झाली त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलं की ते इन्सुलेटेड व्हॅनात म्हणजे योग्य तापमानामध्ये त्यांनी ते आणावं आणि ताजं आणावं. सकाळी तयार झालेली जास्तीत जास्त फार उशिरापर्यंत विकू नये, ताजं आणून ताजं विकावं आणि त्यांचं टेम्परेचर त्यांनी मेंटेन करावं आणि फार शिळं ते विकू नये. ते आज तसं आढळतं त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि अजून आम्ही आवाहन करतो की जर पेढा वगैरे काय असेल त्याच्यामध्ये स्टार्च वगैरे असं भेसळ करू शकतात, तर यांना आता इथं काही प्रयोगशाळा नाही, तर व्यापाऱ्यांना ओळखण्यासाठी आम्ही केले की त्यामध्ये टिंक्चर आयोडीचे काही थेंब टाकून बघावेत, त्याचा जर काही स्टार्च वगैरे मैद्याची भेसळ केलेली असेल तर त्याचा कलर तो निळा होतो. त्यावरून आपण म्हणजे सकृतदर्शनी फार छोटी टेस्ट घेऊन टिंक्चर आयोडीन आपल्या मेडिकलमध्ये अवेलेबल आहे, त्यावरून आपण ते भेसळ ओळखू शकतो आणि तसले तुम्ही घेऊ नका, चांगल्या दर्जाचे अन्नपदार्थ घ्या आणि ते भाविकांना विका.
साहेब, सुट्टे खाद्यतेल विक्रीला शासनाने प्रतिबंध केलेला आहे.
यात्रा कालावधीमध्ये बाहेरचे अनेक हॉटेल चालक जसे इथे येतात, त्याचबरोबर काही सुट्टे तेल विक्रेते सुद्धा पंढरपुरात येत असल्याचं दिसून येत आहे आणि ते अतिशय कमी दरामध्ये सुट्टं खाद्यतेल या छोट्या मोठ्या विक्रेत्यांना कमी दरात देताना दिसून येतात. यावर काय कारवाई केली जाणार?
सुटे खाद्यतेलावर बंदीच आहे, म्हणजे त्याला प्रोहिबिशन आहे विकण्यावर, विकू नये, कारण की त्याच्यामध्ये मग भेसळीचं प्रमाण जास्त असू शकते. या दृष्टीने कायद्यामध्ये तशी तरतूद आहे. आता आम्ही आताच एक महिन्यापूर्वी, एक दोन महिने झाले असली कारवाई केलेली आहे इथे आणि आपण सांगितल्याप्रमाणे आमचं पूर्ण लक्ष असणार आहे. आमच्याकडे आता मर तीसच्या संख्येमध्ये मनुष्यबळ आहे आणि असा जर प्रकार कुठं की कमी दर्जाचं तेल विकत असतील किंवा एक आम्ही हॉटेलच्या तपासण्या करताना ते जे तळलेलं तेल आहे ते बी आम्ही टी पी सी मीटर बघणार आहे. ते टोटल पोलार कंपाऊंड आहे, ते जर पंचवीसच्या वर असेल तर ते तेल रियूज झालेलं आहे, तेल आहे म्हणजे खराब झालेलं आहे, त्याच्यामध्ये मग आपल्याला हार्टसारखे प्रॉब्लेम होतील. ते तसं तेल बी आम्ही ती जागच्या जागी नष्ट करणार. मागच्या वेळेस बी केलेलं आहे आणि यावेळेस बी आम्ही ती कारवाई करणार आहोत. आता आम्ही जवळपास एक पाच टी पी सी मीटर मागवलेले आहेत आणि ते म्हणजे जागच्या जागीच आम्हाला स्पॉटला आम्ही कळणार आहे. आणि त्याचप्रकारे आमच्याकडं मोबाईल व्हॅन उपलब्ध होणार आहे, म्हणजे प्रयोगशाळा, फिरती प्रयोगशाळा मुंबईहून येणार आहे. त्यामुळं आम्हाला आम्ही तिथून नमुने घेऊन ताबडतोब त्या प्रयोगशाळेमध्ये देणार आहेत की ताबडतोब आपल्याला ते म्हणजे खाण्यास योग्य की अयोग्य अन्नपदार्थ याची चाचणी करणार आहे आणि जर अयोग्य आढळलं तर आम्ही त्या क्षणी ते नष्ट करून पुढील कारवाई घेणार आहोत.
साहेब, शेवटचा प्रश्न, कालच सांगोल्यामध्ये अवैध गुटखावर खूप मोठी कारवाई आपल्या विभागाकडून झालेली आहे. पंढरपुरात यात्रा कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थाची प्रतिबंधित विक्री होत असल्याचं अनेक वेळा म्हटलं जातं. या आषाढी यात्रा कालावधीमध्ये ही अशी शक्यता वर्तवली जाते, तर यात्रा कालावधीत याबाबत काय दक्षता घेतली जाणार?
तर प्रतिबंधित अन्नपदार्थ आहेत, बरोबर आहे, ते त्याच्यामध्ये धूम्रपान करून लोक म्हणजे आता हे स्व स्वच्छ, आता काल परवाच एक स्वच्छता मोहीम स्वतः मान्य जिल्हाधिकारी साहेब आलेले आहेत आणि स्वच्छतेवर आपण भर देत आहोत. तर या व्यसनामुळे ते थुंकून आपल्याला तर शहर घाण करतात रस्ते. आता आपण सगळं प्रयत्न करतो, पंढरपूरवासी आहेत, लोकलचे लोक आहेत, प्रशासन आहे की वारी खूप चांगल्या प्रकारे आणि त्याचं खूप चांगला इम्पॅक्ट व्हावं Maharashtra भर. तर आम्ही त्या दृष्टीनं काल एक मोठी कारवाई केली. पुरवठादार एक वाहन येत असताना म्हणजे रात्री माहिती काढून आम्ही स्वतः तिथं आमचे अधिकारी आहेत ते म्हणजे आडपेटला जाऊन ती गाडी अडवली आम आणि त्याच्यावर कारवाई केलेली आहे. तर पंढरपूर शहरामध्ये बी आम्ही आता लवकरच त्याच्या दृष्टीनं मी सांगितलेलं आहे की जर हे ब जे बंदी घातलेले पदार्थ आहेत ते विकत असतील तर त्यांच्यावर काळजी कारवाई करण्यात येईल, कारवाईचा बडगा काढण्यात येईल त्यांच्यावर.
निश्चितच सोलापूरचे अन्न आयुक्त सुनील जिंतूरकर साहेब यांनी आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर आज पंढरपुरात व्यापारी, खाद्यपदार्थ विक्रेते, हॉटेल व्यावसायिक, दुग्धजन्य पदार्थ विक्रेते यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यांना नागरिकांच्या जीविताशी, कुठल्याही आरोग्याशी कुठलीही छेडछाड होऊ नये, कुठलाही त्या भाविकांना येणाऱ्या त्रास होऊ नये यासाठी करावयाच्या उपाययोजना आणि घ्यायची दक्षता याची जशी माहिती दिली, त्याचबरोबर यात्रा कालावधीमध्ये ज्या प्रकारच्या तपासणी मोहीम हाती घेतल्या जाणार आहेत, ज्या प्रकारच्या कारवाया केल्या जाणार आहेत याबाबतचा इशाराही त्यांनी दिल्याचं दिसून येतं. धन्यवाद. मी राजकुमार शहापूरकर, PANDHARIVARTA NEWS network, Pandharpur. धन्यवाद सर.